नवीन संचमान्यता 2025चा शासन निर्णय राज्य सरकारने काढल्यानंतर त्या शासन निर्णयाच्या विरोधात अनेक संघटनांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली होती. सदर कोर्टाचा निर्णय अद्याप बाकी असताना संचमान्यता 2025 बाबत आता राज्य सरकारने नवीन पत्र काढले आहे आणि या पत्रातून सर्व शाळांना नवीन आदेशाची अंमलबजावणी करण्याबाबत सांगितले आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र शासन, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं पत्र दिनांक 18 ऑगस्ट 2025. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषदा सर्व शिक्षण निरीक्षक, उत्तर, दक्षिण, पश्चिम, बृहन्मुंबई. विषय: सन 2025-26 प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संचमान्यता करण्याबाबत. संदर्भ देण्यात आलेला आहे. प्रधान सचिव, शालेय शिक्षण विभाग यांची राज्यस्तरीय आढावा बैठक दिनांक 30 मे 2025 आणि 15 मार्च संचमान्यतेचं पत्र. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येत आहे की सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून सरल पोर्टल व युडायस प्लस या दोन्ही पोर्टलवरील माहिती वेगवेगळी न भरता ती एकाच पोर्टलला भरण्याची सुविधा दिलेली आहे. त्यानुसार युडायस प्लस पोर्टलवरच विद्यार्थी माहिती पूर्ण करण्यात यावी. संच मान्यतेसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्यात येणार असल्याचे दिनांक 30 मे 2025 रोजीच्या बैठकीत सूचना देण्यात आल्या होत्या. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेरची पटावरील नोंद झालेल्यापैकी आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन करण्यात येणार आहे. दिनांक 30 सप्टेंबर 2025 नंतर आधार वैध झालेली विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदणी झालेली विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. सन 25-26 या वर्षाची संच मान्यता करताना 30 सप्टेंबर 2025 अखेरची पटावरील नोंद विचारात घेताना विद्यार्थी वयानुरूप वर्गात प्रवेश घेतलेला असेल याची खात्री करण्यात यावी. शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक व गट शिक्षणाधिकारी यांनी संच मान्यतेच्या अनुषंगाने पटावरील विद्यार्थी नोंदी आधार वैध पडताळणीचे कामकाज दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेर किंवा दिनांक 30 सप्टेंबर 2025च्या तत्पूर्वी पूर्ण करण्यात यावे. अधिकचा कालावधी देता येणार नाही याची दक्षता घ्यावी. ही बाब आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांच्या निदर्शनास तातडीने आणून द्यावी. महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे.